मध्ये आहेत.
येत आहे मोठ्या पुढल्या.
मावशी हलवा कसा आहे?
हलवा घे हा 450, 400 देणार.
400 रुपये.
दोन घेतले ते 600 रुपयाला देणार.
आणि हे खापे पापलेट 600चे दोन आहेत. पुढपर्यंत आहे. इकडे रिटेलमध्ये भेटतो आपल्याला. सुरमई कशी आहे?
सुरमई घे 800 800ला.
800 रुपयाला.
आता बोलायचं मोठ्या सुरमई आहे.
4000 रुपये. मच्छीला आज महाग आहे. आता पावसाळा चालू झाला ना, मच्छी महागच मिळणार. आणि ह्या टायमिंगला आता खाडीची मच्छी खायची. भारी रे. हे बघा इकडे सँडहर्स्ट रोड, सेंट्रल रेल्वेचं हे स्टेशन आणि आम्ही आता ट्रॅकमधून चाललेलो आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही चाललेलो आहे भाऊचा धक्का मार्केटला. भाऊच्या धक्क्याच्या मार्केटला जायचं आहे. भाऊच्या धक्क्याला चाललेलो आहे फिश मार्केटला. आणि बघूया ह्या टायमिंगला पावसाळ्यामध्ये मच्छी वगैरे काय आले काय. दिलीप आहे सोबत. ये हाय दिलीप. हाय.
हाय.
बऱ्याच दिवसांनी केस विस एकदम बारीक केला नाही, हिरो वाटतं हिरो. इथून बघा सगळ्यात ना इकडे मेल वगैरे लागलेले असतात.
बरं आहेत ना?
आपली तुतारी ह्या साईडलाच असते, ह्या यार्डमध्ये असते इकडे. सो आपल्याला इथून आहे ना, आपण सँडहर्स्ट रोडवरून चालत पण जाऊ शकतो. 15 मिनटं लागतील इथून जायला.
10 मिनिटं लाग.
हा, 10 ते 15 मिनटं. तुम्ही डॉकयार्डवरून पण जाऊ शकता भाऊच्या धक्क्याला. तर आज आम्ही सँडहर्स्ट रोडवरून चाललेलो आहे. तर चला बघूया मच्छी, बघूया आज कोणते कोणते आले. आता पावसाळा तर चालू झाला, बोटी वगैरे जातात नाही जातात बघूया आता मच्छी कितीशी येते.
संडास रोड आपलं नाव.
आणि ह्या टायमिंगला आहे ना आता आपल्याला बोंबील वगैरे जास्त फ्रेश बघायला भेटतील. चला जाऊया मार्केटला. बरेचसे लोक आहेत ना इकडून चालत जातात. हे बघा,
संडास रोड नाव कसा पडला माहिती?
हे बघा त्या साईडला आहे रेल्वे स्टेशन. मागे आम्ही गेलो होतो तेव्हा डॉकयार्डवरून गेलो आणि येताना सँडहर्स्ट रोडला आलो आम्ही. हे आम्हाला थोडं इझी पडलं, डायरेक्ट एकच ट्रेन पकडायची डायरेक्ट डोंबिवलीला. चला जाऊया मार्केट. आम्ही त्या टायमिंगला सकाळी थोडं लवकर आलो होतो, काळोख होता, आणि ह्या टायमिंगला आम्ही आज थोडं लेट आलो आहे. तर बघूया मच्छी वगैरे जास्त बघायला भेटेल. चला जाऊया, कंटिन्यू राहा. हे बघा भाऊच्या धक्क्याला आलेला आहे आणि इथून हे वातावरण बघा भारी आहे. इकडे बघा बोट वगैरे आहेत या साईडला. चला आतमध्ये जाऊया आणि बघूया मच्छी किती आहे. इकडे बघा सगळे मुळे आहेत, मुळे समुद्राचे. कसे आहे ते पॅकेट? कसे आहे ते?
हे 800 5 किलो.
5 किलो 800. इकडे पण खेकडे आहेत. कोळंबी कशी आहे?
400 300ला दोन वाटे.
300ला 2 वाटे. 600 रुपये जोडी.
500ला देणार.
500ला देणार. बरी होती साईज रे, साईज बरी होती.
साईज मोठी पण काय किंमत जास्त त्याची काय.
250ला आहे. आणि पापलेट? पापलेट 500ला सगळे. ओके. इकडे बघ काळी मासे 400ला एक. हा बा, इकडे सुरमई आहे. सुरमई कशी आहे? 500ला एक. 500ला 2. इकडे बघा गाबोळी आहे. कोणत्या माशाची? रावस. कसा आहे तो वाटा? 300 रुपयाला गाबोळी आहे. वाव, या साईडला सगळे खेकडे आहेत, खाडीचे खेकडे. कसे आहे ते? कसे आहे?
1600 1500ला
1600 1500. इकडे पण आहेत.
मोठ्या बारीक ते तरी बघायचे.
इकडे सगळे आहेत ना खेकडेवालेच आहेत लाईनीमध्ये. आहेत थोड्या मीडियम साईज मध्ये आहेत.
मोठ्या कुठल्याच आहेत या सगळ्या.
मादी आहे, मादी.
400ला देते.
400 रुपये वाटा कोळंबीचा. वा, इथे हलवा मोठा आहे. मावशी हलवा कसा आहे?
हलवा घे हा 450, 400ला देणार.
400 रुपये.
दोन घेतले ते 600 रुपयाला देणार.
आणि हे कापी पापलेट 600चे 2 आहेत.
500ला देणार देव.
येतो येतो. ह्या साईडने सगळे कोळंबी वगैरे आहे.
किती घ्यायचे?
इकडे पण आहेत खाडीचे कोळंबी. कुठपर्यंत आहे? इकडे रिटेल मध्ये भेटतो आपल्याला. 700 रुपये वाटा. हा सुरमई कशी आहे?
सुरमई घे 800 800ला.
800 रुपयाला.
आता बोलायचं मोठ्या सुरमई आहे. मोठ्या सुरमई घ्या.
कोळंबी कोळंबी आहे इथे.
जोडी पाहिजे कमी होणार.
कितीला बोलतात ते? 4000 रुपये. इकडे बांगडे आहेत. सुरमई कशी मावशी?
2 मिनिटं बरं. 600.
600 रुपयाला.
500.
अच्छा, हा हलवा
2 पीस 1200.
आणि हा रावस हा कसा आहे मावशी?
1200ला एक. पापलेट मोठी आहेत काही. कशी आहे? 1000ला जोडी. 500 500 साईज बघा काय आहे. मावशी, हा मोठावाला हलवा कसा आहे?
आहे 1500 तर 1200.
1500ला.
1200ला.
किती असेल तो? हा वजन किती असेल त्याचं?
3 किलोच्या आसपास.
3 किलोच्या आसपास असेल. लय मोठी साईज आहे. हा भारी रे, भारी भारी. इकडे पण आहेत हलवे, पॉपलेट आहे तिकडे, सुरमई आहे, कोळंबी पण आहे. कोळंबी कशी आहे?
1200ची आहे.
1200ला आहे.
काय देणार बोल? ठीक आहे मग 600 रुपयाची बोलायचं.
लय महाग आहे.
500ला देतो.
आलो आलो.
600ला देऊ तुला म्हणून. 500ला बोल त्याला.
500ला पाहिजे आता. माल खराब नाही विकणार हे पण सांगतोय.
500 रुपयाला कोळंबी. या साईडला पापलेट वगैरे आहेत, छोटे छोटे पापलेट आहेत. हलवे, मोठे मोठे हलवे आहेत. आणि इकडे मच्छी घेतलेली, मोठे मोठे मासे इकडे कटिंग करून पण भेटणार या साईडला. हे बघा इकडे सफेद पापलेट आहेत.
पापलेट पापलेट पापलेट, जिवंत पापलेट 2200.
आणि इकडे बघा मिक्स मच्छी टाकलेली आहे. इकडे पण पापलेट आहे, कोळंबी आहे इकडे, खाडीची कोळंबी. आतमध्ये बंद आहे, आतमध्ये काय नाही वाटतं. अरे बापरे, कशी आहे ही कोळंबी?
3000.
3000 रुपये. साईज मोठी आहे पण. असे हातावर घे, असे असे घे हातावर.
हे घ्या 400ला वाटा दिला.
400 रुपये वाटा सोललेली आहे. इकडे बघा सगळ्या खालती बोटी लागलेल्या आहेत. आणि आता आतमध्ये मार्केट बंद आहे, ते शेडला तिकडे काही बोटी वगैरे लागलेल्या नाही आहेत. हे बघा या साईडला सगळ्या बोटी आहेत. मला वाटतं आता बोटी वगैरे थोडं कमी येतात जरा. हे बघा इकडे घेतलेली मच्छी ना कटिंग करून भेटते. मोठे मोठे मासे घेतले ना इकडे कटिंग करून घेऊन जायचे. हे बघा सगळी मच्छी इकडे कटिंग करून भेटते. मच्छीला आज महाग आहे. आता पावसाळा चालू झाला ना, मच्छी महागच मिळणार. आणि ह्या टायमिंगला आता खाडीची मच्छी खायची. आज रविवार आहे, तेवढी काय गर्दी नाही वाटत आहे. हे बघा जशी असते गर्दी तशी नाही, हे उन्हाळ्यामध्ये जशी गर्दी आपल्याला भेटते बघायला मच्छी खाणारे. आता ह्या टायमिंगला कशी माहिती आहे बर्फातले मासे भेटतात आणि कायशे काय महाग आहेत. आपल्याला बघू आल्यासारखं काहीतरी घेऊ. कोळंबी. दिलीप काय घेणार आहेस? खेकडे. दिलीपला खेकडे खायचे. या साईडने सगळी कोळंबी आहे. कशी बोलले मावशी कोळंबी?
बोलून घे दादा.
कशी
500 400ला देत तेवढी त्याचा.
400 रुपये.
400 देत जा.
खाडीची कोळंबी आहे. काय मच्छी लय महाग आज. इकडे समुद्राची कितीला आहे?
कुठली पाहिजे तुला? हे चार वाटे पाहिजे का हे पाहिजे?
नाही, हे वाटे कसे आहेत?
हा 200ला देतो.
200ला.
कोलंबी मोठी आहे, ती लहान नाही. कोलंबी बघ, इकडे बघ.
कोळंबी मोठी आहे. इकडे पण आहे कोळंबी. कोळंबी कशी आहे?
घे सगळी 600.
600 रुपये. एवढी कोळंबी घेतलेली आहे. आता आलेल्यासारखं काहीतरी पाहिजे बोललेलं. 300ला. किती असेल? एक किलोभर असेल?
तू घेतेस ना?
हा, किलोभर असेल.
अजून एक वाडा लावा एवढा.
कोळंबी घेतलेली आहे. आणि जरा बऱ्यापैकी मावशीने लावून दिली इकडे. <laughs> काय बोहरा आहे, <laughs> कांदा बिंदा. मावशीने ह्याच्यात टाकली नाही.
मावशी, हे मावशी कमी आहे,
हा, मावशीने ह्याच्यात टाकली नाही कोळंबी.
नको राहू दे.
धर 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 धर, नको राहू बाबा व्हायला.
मावशी
खाडीची कोळंबी मस्त खायला खूप छान. आणि आता ही कशी फ्रेश भेटते खाडीची वगैरे. इकडे हलवे वगैरे आहेत.
टाक टाक, जास्त कमी केलेस तू.
आणि ही कशी आहे सुरमई?
भाव काढायला काय होते? हा नाही घे 600.
कशी आहे? किती?
600 600.
600 रुपयाला.
दोन घेणार ते 1100ला देणार. जा बोल काय देणार बोल, राग ना मला.
पापलेट पण आहे तिकडे. पापलेट, सुरमई आणि हलवा आणि कोळंबी जास्तीत जास्त आहे मार्केटला आज. हलवे जास्त आहेत, हलवे जास्त आहेत मार्केटला आज. तर पापलेट छोटी होती, कशी होती ती?
देव हलवा सुरमई पापलेट देव.
लय लहान आहेत पापलेट.
लहान आहे तर लहानच खावायचं, घे चांगले आणि देव.
कशी आहे ती?
ही 400.
आता बोंबील फ्रेश भेटत एकदम. कशी आहे हा मावशी?
घे भरताय तुला हे 3000. 2500 आता बोललीस घे चल.
3000 रुपये टोपली. इकडे काला मासा आहे, काळे मासे आहेत. 150 रुपयाला.
हे काय ते 150.
नको.
नाही 100ला घे.
इकडे पॉपलेट आहेत,
कोलंबी दे. बोंबील घे 100ला वाटा.
लय लहान आहेत मावशी.
नंतर ताज हो मोठीच्या बोंबील ताज.
आता फ्रेश येतात ना हे पावसाळ्यात.
ये पाय ये पाय ये. कैशी टोपली
इकडे पण कोळंबी आहे, पण एकदम बारीक कोळंबी आहे. आम्ही जरा घेतलेली बऱ्यापैकी जरा मोठी घेतलेली आणि 300 रुपयाला जरा बरी दिला ना मला तरी पण. हे बघा, अशा गाड्या बिड्या ठोकून जातात. जागा नाही इकडे तरी इकडे गाड्या घुसवतात. आणि दिलीपला घ्यायचे तिकडे खेकडे.
600 दिलेस ना आता.
ही कशी आहेत?
हे
किती? 1200. अच्छा इकडे कालवं आहे. कालवं कसं आहे पिशवी?
200ला 7.
200 रुपयाला 6.
8 देते घे भाऊ, हे भर कांचन 8 देते.
नाही नाही नको मग काढू नको.
1500ला.
1500 रुपयाला हे.
बोलायचं काय देणार? किती आहे? 2 डझनच्या वरती आहेत, मोजलेल्या नाही आहेत.
आणि ती वाली
ती पण ही 2000 ला,
2000. आणि ही
ही 1500ला डझन आहे.
1500ला. आता आतमध्ये जे मार्केट आहे ना तिकडे ते 15 ऑगस्ट नंतर खुलणार आहे. आता बंद आहे. आता बोटी वगैरे नाही आहेत काय.
कुठं जायचंय बोल कसं मला साठी घ्यायचं
मच्छी भरपूर कमी आहे मार्केटला. हे बघा मुंबई पोर्ट ट्रस्ट, भाऊचा धक्का, प्रवासी धक्का.
तिथं बाकी तिथे
या साईडने खेकडी वगैरे असतात इकडे, पण आता त्या साईडला आहेत खेकडी, पण खेकडी लय महाग आहे. दिलीपला घ्यायची होती पण बरेच काही बोलतात, कायच्या काय बोलतात, 1200 1000. जाऊया आपण, कोळंबी तर घेतले, जाऊ अजून बघू काहीतरी भेटलं असतं ना जरा. एक बांगडे बिंगडे, बांगडे पण नाहीत आता. आता जास्त बोंबील येतात, ते बोंबील पण कमी आहेत आणि रेट कायच्या काय आहे. हे बघा इकडे ह्या साईडला जेवढं हे मार्केट लागलेलं आहे पुढेपर्यंत. हे बघा इथे आम्हाला बर्फ भेटला, ज्यांनी 20 रुपये ऑनलाईन घेतले, नाहीतर ऑनलाईन कोण घेत नाही. आणि आमच्याकडची कॅश संपली, मोठा प्रॉब्लेम झाला. चला जाऊया, बर्फ तर टाकून घेतलेला, आता टेन्शन नाही, घरी जाईपर्यंत व्यवस्थित राहील, मच्छी उतरणार नाही. आणि उन्हाळ्यात जास्त उतरते, आता पावसाळ्यात काय एवढं हे नाही, पण आता पाऊस नाही, तेवढं गरमी आहे ना, त्यामुळे जरा प्रॉब्लेम आहे. खेकडे आहेत, कोणते खेकडे कसे विकताय? हो मोठी साईज आहे.
घे 500ची 3.
कशी ती? कशी?
ते बघ 500ची 3.
500ला 3. हे मोठे आहेत, 500ला 3 आहेत, मोठे मोठे आहे.
घे मोठी मोठी ने.
दिलीपला खेकडी घ्यायची होती.
घे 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 500ची 3 आहेत घे.
500 तीन कुठे? 4 द्या.
हे <laughs>
मोठी आहे ते
मग
मोठी आहे
बाबा.
4 द्या, पडते साईज थोडी मोठे आहे,
साईज लय मोठी आहे,
मग सगळे मांदे आहेत.
4 द्या मला 500.
म्हणजे भरलेली खेकडे.
600 देतो, 400.
काय काय होतं आज? हे मुळे पण होते इकडे,
कर बोनी द्या, जा बोनी कर जा घे.
कोळंबी पण आहे
ऑनलाईन आहे पाहिजे ऑनलाईन.
इथे कुठे आमच्या.
इथे. आहेत ना आतमध्ये आलात की ते कॅन्टीन आहेत. इथे आम्ही नाश्ता घेतलेला आहे, वडापाव घेतलेला आहे दोघांनी पण खायला.
रोड वाजलाय वाजलाय.
हे बघा या साईडने लाईनीत पुढे पण आहेत तिकडे कॅन्टीन.
हलवा घेत नाही.
सकाळी भूक लागली होती, बोललो जरा नाश्ता करूया. वडापाव इकडे बरेचसे असे आतमध्ये येऊन आहेत, नाश्ता वगैरे करत असतात, मिसळ पाव वगैरे भेटतात इकडे. हे बघा पुरी भाजी. आता ऊन पण आला आणि गर्दी जरा कमी झाली. आता ह्या टायमिंगला आहे ना तुम्हाला जरा मावरं थोडं स्वस्त देतात. आता उठता उठता बाजार आहे. हे बघा आता बरेचसे आता चालले मच्छी वगैरे घेऊन त्या टायमिंगला. आता आम्ही पण घेतलेली, बर्फ पण टाकून घेतलेला, जरा पोटपूजा पण झाली.
भेटली काय? भेटले? आत्ता आलं. ओके, पगोळीने इकडे खेकडे पकडतात. <laughs> बरेच जण येतात इकडे खेकडे वगैरे पकडायला. यायला पाहिजे एक दिवस. चला आम्ही निघालो इकडून. त्या साईडला आहे ना तिकडे ब्रिजचं काम चालू आहे. तो ब्रिज डायरेक्ट तिकडे चालू होणार आहे पुढे, आणि हा इकडचा रोड आता बंद करणार असे बोलतात ते. आणि नंतर मग तो डायरेक्टली तिकडून चालू होणार त्या साईडला, ज्या ब्रिजचं काम चालू आहे तिकडून. तर चला आम्ही आता इथून निघतो, मच्छी वगैरे घेतलेली. तर चला आम्ही मच्छी वगैरे घेतली, दिलीप आलेला सोबत आपल्या.
हाय मंडळी, नमस्कार. आता मी घरी चाललोय.
मच्छी घेतलेली आहे, आता घरी जातो.
आता मच्छी घेतले. काय बोलणार आता?
तर चला आजचा भाऊच्या धक्क्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मार्केटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती पण नवीन असाल तर सबस्क्राईब लाईक शेअर करायला विसरू नका. चला भेटू असेल कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही ह्यावेळेस पावसाळ्यात जर का इकडे आला असाल तर कमेंट नक्की करा, तुम्हाला मच्छी वगैरे भेटते की नाही, स्वस्त भेटले की महाग भेटले. आज जरा मच्छी वगैरे महाग आहे. चला जाऊया. हे बघा सगळीकडे खेकडे वगैरे पकडत असतात. आपल्या पण यायला हवंय रे. हा त्या पगोल्या घ्यायला पाहिजे, पगोल्या.